आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
जामनेरमध्ये काहीतरी मोठं घडतंय का? आणि तेही थेट राजकीय पटावर. जिथे संघर्षाची अपेक्षा होती तिथे शांततेचा स्फोट. होय, जामनेर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये बिनविरोध भूकंप सुरू झाला आहे का? जिथे प्रचाराची रणधुमाळी असते तिथं गुलालाचा जल्लोष. नमस्कार, मी आपल्यासोबत dadarao wagh. आपण पाहत आहोत MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. वार्ड अकरा पासून सुरू झालेली ही लहर आता वार्ड एक आणि वार्ड तेरा पर्यंत पोहोचलेली आहे. भाजपने आधीच वार्ड अकरा मध्ये झालेल्या बिनविरोध जागेवरती गुलाल उधळला आहे आणि आता उरलेली इतर वार्ड न तो पडताच भाजपाच्या झोळीत जाणार का, असा प्रश्न जामनेर शहरामध्ये राजकीय पातळीवर उमटत आहे. आज आपण सांगणार आहोत जी माहिती ज्यामुळे जामनेर शहरात राजकीय वातावरण उसळत आहे. चला पाहूया जामनेरचा सध्याचा राजकीय भूकंप. जामनेर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस आणि शहरात सुरू आहे एक वेगळीच राजकीय उलथापालथ. वार्ड क्रमांक अकरा ब मधील सो उज्ज्वला दीपक तायडे यांच्या विरोधातील अर्ज अपात्र ठरल्यानंतर भाजपाने अकरा नोव्हेंबर पासूनच जल्लोष सुरू केला आहे. गुलाल, घोषणा आणि आनंद, इतकी मोठी लाट की विरोधकांमध्ये एकच प्रश्न, या लाटेला थांबवणार तरी कोण? त्यांच्यानंतर आज आणखी एक मोठा राजकीय भुचाल. वार्ड क्रमांक एक ब मधील सो सपना रवींद्र झालटे यांच्या विरोधातील उमेदवार सुरेश मयुरी सुरेश चव्हाण यांनी सार्वत्रिक निवडणूक अधिकाऱ्यांकडे माघार अर्ज दाखल केला. यामुळे वार्ड क्रमांक एक मधील बिनविरोध होण्याचा मार्ग मोकळा झाला. निवडणूक अधिकाऱ्यांनी स्वतः सांगितले, आम्ही राज्य निवडणूक आयोगांना अहवाल पाठवत आहोत आणि सो सपना झालटे यांना बिनविरोध घोषित करण्याची प्रक्रिया सुरू करीत आहोत. या दरम्यान वार्ड क्रमांक तेरा मध्ये किनोबाई गिनल्या शेवाळे यांची जागा देखील बिनविरोध जाण्याची चर्चा पेटलेली आहे. तर या सर्वांमागे नेमके कोणते कारण आहे ते आपण जाणून घेऊ. वार्डनिहाय वार्डनिहाय उमेदवार का मागे हटत आहेत आणि सत्ताधारी भाजपकडून येतोय एक मोठा आणखी एक दावा, आम्ही नव्वद टक्के नाही तर जवळपास शंभर टक्के जामनेर नगर परिषद बिनविरोध करू. भाजपाच्या पदाधिकाऱ्यांचे स्पष्ट म्हणणे आहे की मंत्री गिरीश महाजन यांचा विकास, त्यांचे नेतृत्व आणि शहरातील कामांची परंपरा यामुळे विरोधकांपुढे मुद्देच उरलेले नाहीत. काही वार्डातील विरोधकांच्या मनात खदखद, या नेतृत्वाविरुद्ध आपण कोणत्या मुद्द्यावर लढणार, कसा करणार मुकाबला, हाच प्रश्न अनेकांना माघार घ्यायला भाग पाडतोय का, अशी चर्चा मात्र जामनेर नगरीत सुरू आहे. जामनेर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून ढोल ताशांच्या गजरात आज सो सपना रवींद्र झालटे यांच्या बिनविरोध घोषणेने जल्लोष साजरा करण्यात आला. भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थकांनी आनंद उत्सव आज नगर परिषद चौक येथे साजरा केला. वार्ड एक मध्ये तर ढोल ताशा, जल्लोष, घोषणाबाजी आणि बिनविरोधचा महाआनंद पाहायला मिळाला. जामनेरमध्ये निवडणूक आहे की जल्लोष, असे चित्र जामनेर शहरात दिसून येत आहे. जामनेरमध्ये निवडणूक आहे की जल्लोष, स्पर्धा आहे की सरळ बॅकओव्हर, या तीन चार दिवसात खरंच आणखी राजकीय भूचाल होणार का? मी MJ NEWS तुम्हाला देत राहील प्रत्येक अपडेट पहिल्यांदा, अचूक, निर्भीड आणि निडर. मी आहे dadarao wagh, MJ NEWS, निर्भीड निडर जनतेचा आवाज. पुढील घडामोडीसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा आणि या बातमीविषयी असलेल्या प्रतिक्रिया मांडायला विसरू नका. लक्षात असू द्या, आमचा संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सव्वीस झिरो दोन अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस एकावन्न चौतीस साठ.
झालं ना सगळं आता मान्य राज्य निवडणूक आयोगाकडून हा ते काही झालेलं आहे, उमेदवारी मागे घेतलेली आहे. नाही नाही काही नाही. आता त्यांनी रीतसर उमेदवारी मागे घेतलेली आहे. एकोणावीस तारखेला बारा वाजून नऊ मिनिटांनी स्वतः उमेदवारी आलाय, त्यांची पडताळणी केली, छाननी केली, त्यांचा सगळं उमेदवारी मागे घेण्याचा रितसर अर्ज भरून घेतलेला आहे, त्यांनी स्वतः दिलेला आहे. इन कॅमेरा आणि फोटो सहित आपण शूटिंग करून घेतलेले आहे. त्याच्यामुळं जामनेर नगर परिषद प्रभाग क्रमांक एक मध्ये फक्त आता जे व्हॅलिड उमेदवार आहे ते फक्त झालटे सपना रवींद्र हे एकमेव उरल्यामुळं.
भारतीय जनता पार्टीचा.
नाही नाही, आता हे आयोग आम्ही राज्य निवडणूक आयोगाला कळवू आणि रितसर तुम्हाला प्रमाणपत्र जे असेल ते त्या पद्धतीने, कारण की ते शेवटच्या दिवसापर्यंत ठेवावं लागतं आम्हाला. त्यानुसार जसं आहे जसं आम्ही तुम्हाला कळवू. हां, राज्य निवडणूक आयोगाला कळवू आम्ही तसं आणि त्या पद्धतीने आम्ही पुढचे प्रोसेस करत राहू.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे
सियावर रामचंद्र की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय.
राहुल भाऊ, अरे असं करा, यांना असं करा. ओ भाईदास, अरे असा होईना काय तिथे गर्दी करू. गोलू कुठे? गोलू गोलू.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा.
काल अकरा नंबर वार्डामध्ये आपलं उज्ज्वला दीपक तायडे यांचं बिनविरोध झालं आणि आज अशी माहिती मिळत आहे की एक नंबर वार्ड आणि तेरा नंबर वार्डमध्ये दोन जागा बिनविरोध आहे. काय सांगा?
आत्ता हल्ली तरी सुद्धा एक नंबरमधील एक प्रभाग क्रमांक एकमधील ब चे जे उमेदवार आहे शिवसेना उबाठा गटाचे, त्यांनी माघार घेतली असून माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन असतील, आमचे नेते सौ साधनाताई महाजन असतील, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि विकास कामांचा प्रचार बघता, या शहराची घोडदौड बघता समोरच्या उमेदवारांनी माघार घेतली आणि आज आम्ही या ठिकाणी बिनविरोध निघालो आहोत.
दोन जागा बिनविरोध झालेल्या आहे. पुढे जागांसाठी काय काय सांगाल?
आपण बघतो जामनेर शहरात माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली, सौ साधनाताई महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली जी विजयी घोडदौड कालपासून सुरू झाली आहे. उज्ज्वला दीपक तायडे या कालच बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि आज आमच्या प्रभाग क्रमांक एक ब मधील उमेदवार सौ
तेरा दादा, तेरा तेरा वार्ड क्रमांक तेरामध्ये शिवारे सर, ते शिवारे सर.
ते बी झाले शेवाळे.
हा सांगू नाव त्यांचं. वार्ड क्रमांक एक मधील एक ब मधील उमेदवार सौ सपना रवींद्र जालटे, तसेच वार्ड क्रमांक तेरा ब मधील
किलोबाई गिमल्या शेवाळे
किलुबाई गिमल्या शेवाळे या पण बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. आपण बघतो भाऊंच्या मार्गदर्शनाने हा जो विजयी घोडदौडचा रथ जो सुरू झालेला आहे हा संपूर्ण सत्तावीस झिरो केल्याशिवाय हा थांबणार नाही. आणि
भारतीय जनता पार्टीचा
भारतात भाऊंच्या विकास कामांवर, भाऊंनी जामनेरमध्ये केलेल्या सर्व विकास कामांवर, साधनाताईंनी केलेल्या विकास कामांवर विश्वास ठेवून संपूर्ण विरोधी पक्ष हे एकाहून एक माघार घेत आहेत आणि आमचं सत्तावीस झिरो हा नक्कीच होईल यात शंका नाही.
राहुल
भारतीय जनता पार्टीचा
विजय.
एक आपला राहुल भाऊ बोलताय, मग बोल.
धन्यवाद, धन्यवाद. हां,
काय सांगाल राहुल भाऊ?
आमचे प्रभाग क्रमांक एकचे गोलूभाऊ झालटे आणि प्रभाग क्रमांक तेरामधनं किलूबाई गिमल्या शेवाळे असे दोन नगरसेवकपदी बिनविरोध या ठिकाणी निवडून आलेले आहेत. महायुतीचा धर्म म्हणून शिंदे गटाचे दोन्ही उमेदवार दोन्ही ठिकाणी उभे होते. त्यांनी महायुतीचा धर्म पाळावा या नात्याने या ठिकाणी माघार घेतलेली आहे आणि दोन्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे बिनविरोध निवडून या ठिकाणी दिलेले आहेत. ही तर सुरुवात आहे, अजून बऱ्याचशा गोष्टी आपल्या कानावर हळूहळू येतील.
काय सांगाल यांना?
जामनेर नगरपालिका होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये जामनेर वार्ड नंबर दोन एक एकमधून आमचे झालटे सपनाबाई ताई या आज बिनविरोध झालेले आहे. म्हणजेच विजय कसा आणि कसा होऊ शकतो, कारण समोरच्या व्यक्तींना राजकारणाची दिशाच माहीत नाही, फक्त राजकारण करायचं वेळोवेळी. तर आज त्यांना एक धडा शिकायसारखा आहे की बा ते वार्ड नंबर एक आणि वार्ड नंबर तेरा शेवाळे सर म्हणून त्यांचे मिसेस आज दोन जागा बिनविरोध झाल्या. आणि पहिले आमचे दीपक भाऊ तायडे यांची तेरा नंबर वार्डमधून एक बिनविरोध झाली. तीन जागा सत्तावीसपैकी तीन जागा बिनविरोध झाल्या. तर समोरच्या पार्टीला एक धडा, एक धक्का, आज असा एक ऐतिहासिक धक्का आहे की सत्तावीस झिरो हे शंभर टक्के होणार, हे त्याची नांदी आहे. गिरीश महाजन भाऊ आपल्या त्यांच्या नेतृत्व मन मंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली जे घोडदौड चालली आहे हे कायमच राहतील असं अभिनंदन करतो.
तीन जागा बिनविरोध झालेल्या आहे, पुढील जागा सुद्धा बिनविरोध होतील का, काय सांगाल याबद्दल?
शक्यता आहे, काही लोक तसं विचारत आहे आणि ते बहुतेक अजून चार ते पाच जागा बिनविरोध होण्याची शक्यता आहे.
ज्या जागा बिनविरोध होत आहे यामागे कोणाचं फलित वाटतं आपल्याला?
कोणाला फक्त आमदार विकास कामाचा आणि गिरीश महाजनांचं मंत्रिपद त्यांचं आहे.
विकास कामांचं फलित आहे. भाऊंनी केलेला सर्व विकास कामाचं हे फलित आहे.
हा का?
नाही, एक मिनिट महाराजांकडे चला. चला भाऊ.
नाही खोलता काय नाही ते.
चलो दादराव भाई.
अवघ्या वार्डात.